Kolkata R G kar महाविद्यालयातील बलात्कार आणि खून प्रकरण चांगलंच चिघळलंय. सत्ता सरकार विरोधी आंदोलन, सीबीआयचा चाललेला धीमा तपास यामुळे हे आंदोलन चांगलेच पेटलेले दिसून आले होते. पण आता या प्रकरणात नवीन ट्विस्ट आलाय. mamata banerjeeचं सरकार आता ऍक्शन मोड मध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही या अत्याचार प्रकरणाबाबत संताप व्यक्त केला होता. याचाच आणि आंदोलनाचा परिणाम म्हणून विरोधकांकडून होत असलेली सततची टीका या सगळ्यांचा परिणाम म्हणून की काय mamata banerjeeंनी एक कठोर निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय आणि या निर्णयाने पश्चिम बंगालच्या स्थितीत बदल होणार का? असा निर्णय संपूर्ण देशभर लागू व्हायला हवा का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. मुलींची परिस्थिती कितीही सुधारलेली असली तरी आजही आपल्या देशात मुली सुरक्षित नाहीत. त्याच्यावर अत्याचार करणाऱ्याला कठीणात कठीण अशी शिक्षा व्हायला हवी. म्हणून आज संपूर्ण देश एका कठोर कायद्याची मागणी करतोय, ज्याद्वारे अत्याचाराला चांगलीच अद्दल घडेल. पण तो केव्हा येणार आणि आता आला तरी त्याचा उपयोग होणार का, हे प्रश्न आहेतच. असे असतानाही हा कठोर कायदा लागू करणारा पश्चिम बंगाल हे पहिलं राज्य ठरलंय. पश्चिम बंगालच्या विधानसभेने याबाबतचं विधेयक मंजूर केलंय. आता हा कायदा अपराजिता कायदा म्हणून ओळखला जातोय. काय आहे या कायद्यातल्या तरतुदी आणि या कायद्याचा काय होणार फायदा, त्याला सविस्तर पाहूया. अपराजिता महिला आणि बाल विधेयक दोन हजार चोवीसच्या तरतुदी आपण पाहणार आहोत. पश्चिम बंगालच्या फौजदारी कायदा व दुरुस्ती विधेयकाच्या माध्यमातून बलात्कार व लैंगिक शोषणाच्या घटनांपासून महिला आणि मुलींचे संरक्षण करण्यासाठी या तरतुदी या कायद्याअंतर्गत केलेल्या आहेत. बलात्कारादरम्यान पीडितेचा मृत्यू झाल्यास किंवा अत्यवस्थ झाल्यास अशा स्थितीत दोषीला फाशीची शिक्षेची तरतूद केली गेली आहे. सोळापेक्षा कमी वयोगटातील मुलींवर अत्याचार करणाऱ्यास किमान वीस वर्षाची शिक्षा किंवा जन्मठेप आणि दंड ठोकावला जाणार आहे. बारापेक्षा कमी वयोगटातील मुलींवर अत्याचार करणाऱ्यास किमान वीस वर्षाची शिक्षा आणि जन्मठेप आणि दंड आणि किंवा मृत्यूदंड असणार आहे. अठरापेक्षा कमी वयोगटातील मुलींवर अत्याचार करणाऱ्यास जन्मठेप, दंड किंवा मृत्यूदंड दिला जाईल. सामूहिक बलात्कारातील नराधमांना जन्मठेपाची शिक्षा आणि त्यांना संपूर्ण आयुष्य तुरुंगातच काढावे लागणार आहे. त्यांना पॅरोल रजेची सोयी नसेल. विधेयकाच्या मसुद्यात भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन चौसष्ट, सहासष्ट, सत्तर एक, एकाहत्तर, बहात्तर एक, त्र्याहत्तर, एकशे चोवीस दोन यामध्ये बदलाचा प्रस्ताव आहे. प्रामुख्याने बलात्काराला शिक्षा, बलात्कार आणि हत्या, सामूहिक बलात्कार, सतत गुन्हे करणे, पीडिताची ओळख सांगणे, ऍसिड हल्ला यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश असणार आहे. नव्या विधेयकानुसार बलात्कार प्रकरणाचा तपास एकवीस दिवस किंवा त्याचा आत पूर्ण करणे अनिवार्य असेल आणि फक्त काही प्रसंगीच या तपासाला पंधरा दिवसांची मुदतवाढ देता येणार आहे. पण ही मुदतवाढ सुद्धा पोलीस अधीक्षक यांच्या समक्ष असणारे अधिकारी देऊ शकतील. तत्पूर्वी त्यांना लेखी स्वरूपात याबाबतची कारणे केस डायरीत द्यावे लागतील. सराईत गुन्हेगारांना आजन्म शिक्षेची तरतूद केली आहे. या दोषीला जिवंत असेपर्यंत तुरुंगातच राहावे लागेल, तसेच दंडही आकारला जाईल.
विधेयकानुसार तपासासाठी विशेष कृती दल तयार करण्याचा प्रस्ताव आहे. त्यास अपराजिता टास्क फोर्स असे नाव दिले असेल. त्याचे नेतृत्व पोलीस अधीक्षकच करतील. त्यांच्यावर नव्या तरतुदीनुसार तपासाची जबाबदारी असेल. पीडितांना लवकर न्याय मिळण्यासाठी विशेष न्यायालय आणि विशेष तपास पथक नियुक्त करण्याचा प्रस्तावही आहे. माध्यमांसाठी नवा नियम केला असून न्यायालयीन कामकाजाचे वार्तांकन प्रसिद्ध करताना परवानगी द्यावी लागणार आहे. नियमांचे पालन न केल्यास दंडासह तीन ते पाच वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. आता लवकरच याचे कायद्यात रूपांतर होणार आहे. पण या कायद्यात किती फायदा होणार आहे? या कायद्यान्वये जर आरजीकर महाविद्यालयाच्या प्रकरणात दोषी असलेला संजय रॉयला शिक्षा झाली, त्याला मृत्यूदंड ठोठावला गेला, तर मात्र याचा परिणाम फक्त राज्यावरच नाही तर संपूर्ण देशावर दिसून येईल आणि या गुन्ह्यात घट होण्याची शक्यता वाढेल. याआधी आंध्र प्रदेशात दोन हजार एकोणीस मध्ये दिशा आणि महाराष्ट्रात दोन हजार वीस मध्ये शक्ती विधेयक पास केले होते, पण अशा शिक्षा अजूनपर्यंत देण्यात आलेल्या नाही. महाराष्ट्रात जर शक्ती कायदा आहे तर बदलापूर, कोल्हापूर आणि अजून अशा कित्येक शहरात होत असलेल्या अत्याचारांच्या घटना का थांबल्या नाहीत, हाही एक प्रश्न उपस्थित राहतो. मागच्या एका व्हिडिओत आपण आमदारांचा काळा चेहरा एका सर्वे मार्फत पाहिला. अत्याचार करणाऱ्या जर अशा बड्या व्यक्ती असतील किंवा अत्याचार करणाऱ्यांचे अशा मोठ्या व्यक्तींशी कनेक्शन असेल तर या कायद्याची अंमलबजावणी त्यांच्या बाबतीत होणार का? आणि झालीच तर त्याची तीव्रता कितपत असेल? आमदार आणि त्यांच्याशी संबंधित अत्याचारी व्यक्ती जामिनावर बाहेर आल्या तर ती न्यायव्यवस्थेचा हारच असेल. एडीआर रिपोर्टनुसार देशातील सगळ्यात जास्त आमदारांकडून अत्याचार झालेल्या केसेस या पश्चिम बंगालमधलेच घडल्या आहेत. हा नवा कायदा आल्यानंतर सरकार या आमदारांना शोधून त्यांच्यावरचे गुन्हे सिद्ध करून त्यांना मृत्यूदंड देणार का? जर असं झालं तरच देशातल्या पाशवी मानसिकतेच्या लोकांना धाक राहणार आणि ह्या घटना थांबण्याचे चान्सेस जास्त असणार आहेत. आता तरी हा कायदा पश्चिम बंगालमध्ये लागू होऊन त्याची अंमलबजावणी कधी होईल, यामुळे तेथे होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत घट होईल का, हे पाहणं महत्वाचं ठरतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अत्याचारी कोणीही असो, पण त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि ती कठोरच असली पाहिजे, हे तुम्हाला पटतं का? महाराष्ट्रात शक्ती कायद्याची अंमलबजावणी कधी होणार? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.